Guddu इकडे या रे, या रे.
बे ये बे बोलवत ये. का हो, काले बोलवली?
बाजाराला जाता का रे? हे घे पैसे, एक किलो वांगे आणि वीस रुपयाच्या भाजल्या मासऱ्या घेऊन ये, खाऊशा वाटत आहे.
बैगन. अहो आता बाजाराला जातो सावून, तुझाही बाजार ना आणत की आणतून घे चल.
कोटी बे बैरानं बाजाराला चालल्या का?
हा कसा बे गुड्या बैताड साहेबा पक्का. आता काल दवाखान्यात जाऊन बे आम्ही, आम्हाला का झाला रोग? थैला नाही दिसता की तुला आमच्या हाती बाजार करायला चाललून नुसतं कस दिसतं का बहीणच्या धरून सनी आता.
साले दोघे बैरेच आहेत.
पाहिला गुड्या, तुला आता तो बैरा म्हणला. अबे मी मान्य करतो तू थोडीशी बैरा आहेस, बरं असा नाही म्हणावा कोणाला, माहित आहे का? बरोबर नाही वाटत.
हो का काका, मला चांगला नाही वाटला तुले तो बैरा म्हणला तर.
राव की चल जाऊन चल. कुठे गेली व? धर तुझा भाजीपाला
अरे इकडं आव बसून, इकडे या, इकडे या.
धर.
तुम्हाला मी वांगे आण म्हणलं तर भेजरा आणल्या का?
बैगन.
हो पैसे वाचले ना तुझे.
अरे तुम्हाला मी भेजरा नाही वांगे आण म्हणलं.
अबो हो मस्त बड्या बाजार भरला.
तू वांगे नाही सांगलीस वा, वांगे भाव स्वस्त होतेच, वीस रुपये किलो.
वीस रुपयाले.
आम्ही दोन दोन किलो घेऊन आलो घे.
चांगलं केल्या घ्या, बहीणच्या बैराई होवा.
हो घे ना वा, आणतून घे ना पुढच्या वेळी तुझा भाजीपाला.
तू कहाले याच्या पाशी भाजीपाला पाठवली या बैऱ्यापाशी?
हा ना तू कांदा का कांदा माझ्या काकाले बैरा म्हणलास ना, मग मारील ना तुले.
अबे मनो घेणे चल ना, थोडीशी बैरा आहेस तू.